हॅलो एवरीवन वेलकम टू माय चॅनल लर्न इंग्लिश बिंग्लिश मराठीतून टुडे वी विल लर्न न्यू टॉपिक इन इंग्लिश ग्रामर मोडल वर्ब्स आज आपण इंग्रजी व्याकरणातील एक नवीन टॉपिक मोडल वर्ब्स शिकणार आहोत मोडल वर्ब्स आर अ पार्ट ऑफ दी लार्जर कॅटेगरी कॉल्ड ऑक्झिलरी वर्ब्स विच आर ऑल्सो कॉल्ड हेल्पिंग वर्ब्स हेल्पर वर्ब्स ऑर वर्बल ऑक्झिलरीज मॉडल वर्ब्स हे ऑक्झिलरी वर्ब्स ज्यांना हेल्पिंग वर्ब्स हेल्पर वर्ब्स ऑर वर्बल ऑक्झिलरीज असं सुद्धा म्हणतात या मोठ्या प्रकारातील एक भाग आहे ऑक्झिलरी वर्ब्स आर वर्ब्स दॅट कॅन नॉट बी युज ऑन देअर ओन दे नीड टू बी अकंपनीड बाय अनदर मेन वर्ब ऑक्झिलरी वर्ब्स अशी क्रियापद आहेत जी अशीच वापरली जात नाहीत त्यांच्या जोडीला दुसऱ्या मुख्य क्रियापदाची आवश्यकता असते समटाइम्स मोडल कॉल्ड मोडल ऑक्झिलरीज कधी कधी मोडल वर्ब्सना ना मोडल ऑक्झिलरीज म्हणतात द फॉलोईंग वर्ड्स आर मोडल वर्ब्स कॅन कुड मे माइट मस्ट शॅल शूड विल वुड पुढील शब्द हे मोडल वर्ब्स आहेत कॅन सी एन कुड सी ओ यू एल डी may m a y might m i g h t must m u s t shall s h a l l should s h o u l d will w i l l would w o u l d they are modal auxiliary verbs that provide additional information about the verb that follows they modal ऑक्झिलरी वर्ब्स आहेत जे त्यांच्या नंतर येणाऱ्या क्रियापदाबद्दल अधिक माहिती पुरवतात मोडल वर्ब्स आर यूज टू एक्सप्रेस एबिलिटी ऑब्लिगेशन परमिशन अजम्शन्स प्रोबॅबिलिटी अँड पॉसिबिलिटी रिक्वेस्ट अँड ऑफर्स अँड ऍडवाइस मोडल वर्ब्सचा वापर एक्सप्रेस एबिलिटी म्हणजे एखादी क्रिया करण्याची क्षमता ऑब्लिगेशन म्हणजे कर्तव्य परमिशन म्हणजे परवानगी अजम्शन्स म्हणजे धारणा प्रोबॅबिलिटी अँड पॉसिबिलिटी म्हणजे संभाव्यता आणि शक्यता रिक्वेस्ट अँड ऑफर्स म्हणजे विनंती आणि काहीतरी करण्याची तयारी दर्शवणे आणि ॲडवाईस म्हणजे सल्ला हे व्यक्त करण्यासाठी केला जातो इच मॉडेल वर्ब कॅन हॅव मोर दॅन वन मिनिंग विच डिपेंड्स ऑन द कॉन्टेक्स्ट ऑफ दॅट सेंटेन्स और क्वेश्चन प्रत्येक मॉडल वर्बचा एकाहून अधिक अर्थ होऊ शकतो जो वाक्याच्या किंवा प्रश्नाच्या संदर्भावर अवलंबून असतो टुडे वी विल सी कॅन कूड आज आपण कॅन कुड बद्दल शिकूया ॲज सीन अर्लियर बोथ कॅन अँड कुड आर मोडल वर्ब्स आताच पाहिल्याप्रमाणे दोन्ही कॅन आणि कूड हे मॉडल वर्ब्स आहेत इन जनरल कूड इज कन्सिडर्ड मोर पोलाइट और फॉर्मल दैन कैन कुड कूड्स कैन पेक्षा जास्त नम्र कि औपचारिक समझल लेट्स फर्स्ट अंडरस्टैंड यूज ऑफ कैन पैल कैन वो समझ कैन द थ्री मेन यूजेस ऑफ कैन आर वन एबिलिटी टू पॉसिबिलिटी एंड थ्री परमिशन कॅनचे चे तीन प्रमुख वापर एक एबिलिटी म्हणजे एखादी क्रिया करण्याची क्षमता दोन पॉसिबिलिटी म्हणजे शक्यता आणि तीन परमिशन म्हणजे परवानगी दर्शवण्यासाठी केला जातो हावेवर देर आर सम अदर युजेस ऑफ कॅन ॲज वी विल सी अहेड तसं असलं तरी कॅनचा वापर इतर वेळी सुद्धा केला जातो जे आपण पुढे पाहणार आहोत वन टू एक्सप्रेस एबिलिटी एखादी क्रिया करण्याची क्षमता व्यक्त करण्यासाठी कॅन मीन्स टू बी फिजिकली एबल टू डू समथिंग ऑर टू नो हाऊ टू डू समथिंग कॅनचा अर्थ शारीरिकदृष्ट्या काहीतरी करता येणं किंवा काहीतरी गोष्ट कशी करायची हे माहीत असणं फ्लाय पक्षी उडू शकतात कॅन फ्लाय हत्ती उडू शकत नाहीत आय कॅन स्पीक टू लँग्वेजेस मी दोन भाषा बोलू शकते किंवा बोलू शकतो टू टू एक्सप्रेस अ पॉसिबिलिटी इन जनरल सामान्यत शक्यता व्यक्त करण्यासाठी दिस रिफर्स टू अ थिओरेटिकल पॉसिबिलिटी याचा संदर्भ सैद्धांतिक शक्यतेशी आहे नोट वी डोंट यूज कॅन टू टॉक अबाउट फ्युचर पॉसिबिलिटीज फॉर दिस यू वूड यूज मे ऑर माइट एक गोष्ट लक्षात घ्या भविष्यातील शक्यतांसाठी कॅनचा वापर करायचा नाही त्यासाठी आपण मे ऑर माइटचा वापर करू आय कॅन इट कॅन गेट कोल्ड देअर एट नाईट सो टेक अ जॅकेट रात्री तिथे थंडी पडू शकते तेव्हा बरोबर जॅकेट घे किंवा बरोबर जॅकेट घ्या आय नो यू कॅन विन द कॉम्पिटिशन मला माहित आहे तू स्पर्धा जिंकू शकतोस किंवा स्पर्धा जिंकू शकतेस किंवा तुम्ही स्पर्धा जिंकू शकता वेल आय थिंक युअर कार कॅन बी रिपेड बट इट्स नॉट गोइंग टू बी चीप बरं मला वाटतं तुझी किंवा तुमची गाडी दुरुस्त होऊ शकते पण ते स्वस्त पडणार नाही थ्री टू ऑफर टू डू समथिंग फॉर अदर्स दुसऱ्यांसाठी काहीतरी करण्याची तयारी दर्शवण्यासाठी कॅन इज यूज्ड वेन यू ऑफर टू हेल्प समवन ऑर टू डू समथिंग फॉर देम कॅनचा वापर जेव्हा तुम्ही कोणाची तरी मदत करण्याची किंवा त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची तयारी दाखवता त्यावेळी केला जातो यू डोंट नीड टू वॉक होम आय कॅन टेक यू देअर इफ यू लाईक तुम्हाला किंवा तुला घरी चालत जायची गरज नाही तुला किंवा तुम्हाला चालणार असेल तर मी तुला किंवा तुम्हाला नेऊ शकतो किंवा नेऊ शकते कॅन आय कॅरी युअर बॅग्स फॉर यू मी तुमच्यासाठी पिशव्या उचलू का फोर टू आस्क फॉर ऑर गिव्ह परमिशन ऑर टू रिक्वेस्ट समथिंग कसली तरी परवानगी घेण्यासाठी किंवा देण्यासाठी तसेच काहीतरी मागण्यासाठी कॅन इज यूज टू आस्क फॉर ऑर रिक्वेस्ट परमिशन ऑर टू गिव्ह परमिशन कॅनचा वापर कसली तरी परवानगी घेण्यासाठी किंवा देण्यासाठी तसेच काहीतरी मागण्यासाठी केला जातो यू कॅन यूज माय अंब्रेल्ला आय डोंट नीड इट राईट नाव तू माझी छत्री वापरू शकतोस किंवा शकतेस किंवा तुम्ही माझी छत्री वापरू शकता मला आता आवश्यकता नाहीये कॅन आय सिट इन दॅट चेअर प्लीज कृपया मी त्या खुर्चीत बसू का मेरी यू कॅन प्ले आउट if इफ यू लाईक मेरी तुला हवं असेल तर तू बाहेर खेळू शकतेस कॅन आय आस्क यू अ क्वेश्चन मी तुला किंवा तुम्हाला एक प्रश्न विचारू का लेट सी वेन कांट इज यूज वन कार्ट इज यूज टू रिफ्यूज परमिशन कांटचा वापर परवानगी नाकारण्यासाठी केला जातो यू कार्ट गो टू दी पार्क इट विल स्टील बी वेट फ्रॉम द रेन लास्ट नाईट तू किंवा तुम्ही उद्यानात जाऊ शकत नाही काल रात्रीच्या पावसामुळे ती अजूनही ओली असेल वी कांट लीव्ह द रूम अंटील दी असाइनमेंट इज कम्प्लीटेड जोपर्यंत दिलेले काम पूर्ण होत नाही आम्ही कक्ष सोडू शकत नाही टू कांट इज यूज वेन समथिंग दॅट इज फॉर बिडन ऑर नॉट अलाउड कांडचा वापर जे काही निषिद्ध आहे किंवा ज्यासाठी परवानगी नाहीये त्यावेळी केला जातो वी कांड पाक दी कार नेक्स्ट टू दिस फायर हायड्रंट आपण मोटर अग्निशमनासाठी लावलेल्या नळापाशी लावू शकत नाही यू कांट ड्राईव्ह ॲज फास्ट ॲज यू वॉन्ट ऑन दी एक्सप्रेस वे द्रुतगती मार्गावर तुम्ही तुमच्या मनात येईल तेवढ्या तीव्र गतीने गा मोटर चालू शकत नाही यू काँट स्मोक इन दी रेस्टॉरंट तुम्ही उपहारगृहात सिगरेट ओढू शकत नाही यू कांट ड्राईव्ह अ कार विदाऊट अ लायसन्स तुम्ही परवान्याशिवाय मोटर चालवू शकत नाही थ्री कांट इज यूज्ड वेन यू आर शुअर दॅट समथिंग इज अन ट्रू ऑर समथिंग इज सरप्राइझिंग जेव्हा तुम्हाला खात्री असते की एखादी गोष्ट खरी नाहीये किंवा एखाद्या गोष्टीने तुम्ही चकित झाला असाल तेव्हा कांडचा वापर केला जातो इट कांड बी डार्क आउट साइड इट्स ओनली फोर थर्टी पी एम बाहेर अंधार होऊच शकत नाही आता फक्त दुपारचे साडेचार वाजलेत दे कांड हॅव लँडेड ऑन द मून आय एम शुअर इट्स अ होक्स ते चंद्रावर उतरले असणे शक्यच नाही मला खात्री आहे ही खोटी बातमी आहे नाव वी विल लन अबाउट कुड आता आपण कुडबद्दल बद्दल शिकूया कुड कुड इज सिमिलर टू कॅन अँड ऑफन रिप्लेसिस कॅन इन दी पास्ट टेन्स दो नॉट ऑलवेज कूड हे कॅन आहे आणि नेहमीच नाही पण बऱ्याच वेळा भूतकाळात कॅनच्या ऐवजी वापरलं जात वन टू एक्सप्रेस एबिलिटी इन पास्ट भूतकाळातील एखादी गोष्ट करता येण्याच्या क्षमतेबद्दल बोलताना आय कुड राईड अ हॉर्स वेन आय वॉज यंगर बट नाव आय कांट मी वयाने आतापेक्षा लहान असताना घोडेस्वारी करू शकत होतो पण आता नाही शी कुड जगल एट बॉल्स वेन शी वॉज ओनली टेन इयर्स ओल्ड ती फक्त दहा वर्षांची असताना आठ चेंडू एका वेळी हवेत उडवून झेलू शकत होती ही कुड रीड वेन ही वॉज थ्री इयर्स ओल्ड तो तीन वर्षांचा असताना वाचू शकत होता टू पोलाइट वर्ड यूज टू आस्क फॉर परमिशन ऑर टू रिक्वेस्ट समथिंग इन दी प्रेझेंट वर्तमान काळात परवानगीसाठी किंवा विनंती करण्यासाठी नम्रपणा दर्शवण्यासाठी कुड आय प्लीज यूज युअर बाथरूम मी तुमचं बाथरूम वापरू शकतो का कुड वी मूव ऑन टू दी नेक्स्ट टॉपिक नाव प्लीज आता आपण पुढील मुद्द्याकडे वळूया का कुड यू पासमी सॉल्ट प्लीज मला ते मीठ देऊ शकता का आय एम बिझी राईट नाव कुड यू कॉल बॅक लेटर मी आता कामात आहे तुम्ही थोड्या वेळाने फोन कराल का थ्री जनरल परमिशन इन दी पास्ट भूतकाळातील सामान्य परवानगी बद्दल बोलताना इन हायस्कूल वी कुडंट लीव्ह दी क्लासरूम विदाउट अ पास आम्ही माध्यमिक शाळेत असताना पास शिवाय वर्ग सोडू शकत नव्हतो ही कुडंट गो टू दी कॉन्सर्ट बिकॉज हिज मदर वुडंट लेट हिम तो मैफिलीला जाऊ शकला नाही कारण त्याच्या आईने त्याला जाऊ दिलं नाही फोर जेव्हा एखादी गोष्ट जसं निवड किंवा संधी बद्दल आपलं मत विचारलं जातं तेव्हा प्रस्ताव म्हणून ही कुड ट्राय अँड फिक्स इट हिमसेल्फ तो स्वतःच प्रयत्न करून आणि दुरुस्त करू शकतो We could go to the movies if you are interested. जर तुझी किंवा तुमची इच्छा असेल तर आपण सिनेमाला जाऊ शकतो नाउ वी विल सी वेन टू यूज कुडंट आता आपण कुडंट कधी वापरतात ते पाहू कुडंट इज यूज वेन यू आर शुअर दॅट समथिंग इज अनट्रू जेव्हा आपल्याला खात्री असते की एखादी गोष्ट खोटी आहे तेव्हा कुडंटचा वापर केला जातो जस्ट लाईक कांड यू कॅन यूज कुडंट वेन यू आर शुअर दॅट समथिंग इज अन ट्रू ऑर रियल कांडप्रमाणेच आपल्याला खात्री असेल की एखादी गोष्ट सत्य किंवा खरी नाहीये तेव्हा आपण कुडंटचा वापर करू शकतो दॅट कुडंट बी माय कॅट म्यॉइंग आउटसाइड इट वॉज हिट बाय अ कार लास्ट वीक बाहेर आवाज करणारं मांजर माझं असूच शकत नाही मागच्या आठवड्यात त्याला एका मोटारीनं उडवलं ही कुडंट हॅव पेंटेड दॅट ही हॅज नो आर्टिस्टिक एबिलिटी ऍट ऑल ते त्याने रंगवलेलं असूच शकत नाही त्याच्याकडे कलात्मक कौशल्य जरासुद्धा नाहीये नाव लेट सी यूज ऑफ कुड प्लस हॅव प्लस पास्ट पार्टिसिपल आता कुड अधिक हॅव अधिक पास्ट पार्टिसिपलचा वापर पाहू वन टू एक्सप्रेस अ पॉसिबिलिटी इन दी पास्ट भूतकाळातील शक्यता व्यक्त करण्यासाठी टू एक्सप्रेस दॅट समथिंग वॉज पॉसिबल बट डीड नॉट हॅपन काहीतरी जे शक्य होतं पण तसं झालं नाही ते व्यक्त करण्यासाठी वी वर लकी बिकॉज इट कुड हॅव रेंड बट इट डिंट आम्ही नशीबवान होतो कारण पाऊस पडण्याची शक्यता होती पण नाही पडला इट कुड हॅव रेंड मध्ये कुड हॅव नंतर रेन आर ए आय एन रेनचं पास पार्टिसिपल म्हणजे तिसरं रूप रेंड आर ए आय एन ई डी हे वापरलं आहे वाय डीड यू डू दॅट यू कुड हॅव ब्रोकन युअर लेग तू ते का केलंस तुझा पाय मोडू शकला असता यू कुड हॅव ब्रोकन मध्ये ब्रोकन बी आर ओ के एन हे बी आर ई ए के ब्रेकचं पास पार्टिसिपल आहे टू अनरियलाइज पास्ट भूतकाळातील क्षमता असून वास्तवात न उतरलेली घटना किंवा कृती दिस इज यूज टू से दॅट समवन वॉज एबल टू डू समथिंग बट दे डिड नॉट ट्राय टू डू इट समटाइम्स दिस इज अ फॉर्म ऑफ क्रिटिसिझम याचा वापर एखादी व्यक्ती एखादी गोष्ट करू शकली असती पण तिने तसं करण्याचा प्रयत्न केला नाही हे म्हणण्यासाठी केला जातो म्हणजे एक प्रकारे एखाद्याची टीका करण्यासाठी शी कुड हॅव मॅरिड एनी वन शी वॉन्टेड टू तिला हवं त्याच्याशी ती लग्न करू शकली असती कुड हॅव मॅरिड मध्ये मॅरिड एम ए डबल आर ई डी हे एम ए डबल आर वाय मॅरीचं पास पार्टिसिपल आहे वाय डीड यू सिट देअर डुईंग नथिंग यू कुड हॅव हेल्प्ड मी तू तिथे काही न करता का बसलास किंवा बसलीस तू मला मदत करू शकला किंवा शकली असतीस कुड हॅव हेल्पड मध्ये हेल्प्ड हेल्पचं पास पार्टिसिपल आहे कुड इज ऑल्सो युज ॲज अ कंडिशनल फॉर्म ऑफ कॅन कुडचा वापर कॅनच्या अट दर्शवणाऱ्या रूपाच्या स्वरूपात केला जातो वूड प्लस कॅन इज इक्वल टू कूड म्हणजे वूड अधिक कॅन म्हणजे बी एबल टू डू समथिंग त्याचा त्याच्याऐवजी आपण कुड वापरू शकतो नोट वूड बी एबल टू कॅन रिप्लेस कूड इन दी फॉलोईंग एक्झाम्पल्स लक्षात घ्या पुढील वाक्यात वूड बी एबल टू हे कुडच्या ऐवजी वापरता येईल इफ वी हॅड सम ऑरेंजेस आय कुड मेक यू सम फ्रेश ज्यूस जर आपल्याकडे संत्री असती तर मी तुझ्यासाठी थोडा ताजा रस काढू शकले असते किंवा शकलो असतो आय कुड राईट द लेटर इफ यू टोल्ड मी व्हॉट टू इन्क्लूड तू जर काय लिहायचे ते सांगितलंस तर मी पत्र लिहिलं असतं हीच वाक्य वूड बी एबल टू वापरून इफ वी हॅड सम ऑरेंजेस आय वुड बी एबल टू मेक यू सम फ्रेश ज्यूस Ani, I would be able to write the letter if you told me what to include. Ashi asti. So let's summarize. Can is used for general ability in present tense. Example, I can speak English. Could is used general ability in the past. I could play the piano when I was younger. Can is used to ask for permission, informal. Can I borrow your pen, please? Could is used for asking permission, more polite way. Could I use your bathroom, please? Can is used to request something. Can you help me, please? Could is used to again request for something, but more polite. Could you pass me the salt, please? Can is used for possibility. It can get very cold there at night. Could is used to show possibility in the past. But it is with could plus have plus past participle. What? You could have broken your leg. Can is used to offer to help someone. Can I carry your bags for you? Could is used for suggestion when asked what to do. We could go to the movies if you like. Can negative can't that is not allowed. You can't smoke in this room. You can't go to the party. And could is used as conditional of can would be able to instead of would be able to. So if we had some oranges, I could make you some fresh juice. Or if we had some oranges, I would be able to make you some fresh juice. So make proper use of these in your conversation. Thanks for listening. I will cover remaining modal verbs in subsequent videos. Bye for now.